Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
आज आमचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब, सुजयदादा विखे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या भाजपसोबत युतीत असलेला अजितदादा राष्ट्रवादी गट यांचे नेते अविनाशजी अधिक, अनुताई अधिक यांच्या सर्वांच्या सहकार्याने नगराध्यक्षपदाचा मी फॉर्म भरला आहे. या निमित्ताने वेळोवेळी शहरासाठी काय करू शकतो हे तर मी या प्रचाराच्या दरम्यान सांगेलच, पण आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की शहराचा विकास आणि शहर हे प्रगतीकडे घेऊन जायचं एवढाच माझा उद्दिष्ट आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि या श्रीरामपूरच्या जनतेने आत्तापर्यंत जे काही समाजकारणात, राजकारणात साथ दिली आहे, अशीच इथून पुढे देखील मला श्रीरामपूरची जनता साथ देईल असा आत्मविश्वास आहे.
काय वाटतं मला?
या श्रीरामपूरच्या जनतेने जो जनसेवक म्हणून काम करत राहतो त्याला निश्चित कायम डोक्यावर घेतलेला आहे. या श्रीरामपूरच्या जनतेचं माझ्याबद्दल असलेलं प्रेम हे यातून दिसून येत आहे. हे प्रेम देखील असंच श्रीरामपूरची जनता निवडणुकीतून कमळाचं चिन्हाचं बटन दाबून भरभरून दाखवेल असा मला विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.